जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक व मानद सचिव कैलासवासी बाबुरावजी घोलप साहेब यांना वंदन करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज माझे गुरु कैलासवासी माणिकराव पर्वतराव देशमुख उर्फ एम पी देशमुख यांना आदरांजली वाहण्यासाठी तो उपस्थित आहे. अर्थात दिनांक चोवीस चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचं पुणे येथे निधन झालं, वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी. आणि अशा या दीर्घकालामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य सर्व शिक्षण क्षेत्राला, सामाजिक कार्याला वाहून घेतलं, ते आज आपल्या हयात नाहीत, याचं दुःख मला वाटतं. याचं कारण असं आहे की दोन दिवसावरती आता गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि दरवर्षी गुरु पौर्णिमेला आपण गुरूंना वंदन करतो, स्मरण करतो. तेव्हा अशाच या काळामध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या जीवन कार्याचा आढावा घ्यावा असं मला वाटलं, म्हणून त्यांच्या जीवन कार्याचा आढावा घेण्यासाठी आज मी इथं उपस्थित आहे. एम पी देशमुख म्हणून ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये प्रसिद्ध होते. त्यांच्या सेवेची सुरुवात श्री मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे येथे सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाली आणि तिथपासून पुढे काही काळ तिथं सेवा केल्यानंतर सन एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत ते तेथे होते आणि एकोणीसशे चौसष्ट साली त्यांची नेमणूक ही विष्णूजी शेकोजी सातव हायस्कूल वाघोली या शाखेमध्ये झाली. काही काळ तिथं सेवा केल्यानंतर पुढे त्यांची सेवा छत्रपती शिवाजी विद्यालय देहूरोड येथे झाली आणि त्यांची शेवटची शाखा म्हणजे नवभारत हायस्कूल शिवणे पुणे. तेव्हा अशा प्रकारच्या तीन चार शाखामध्ये त्यांनी काम केलं आणि या काळामध्ये हजारो विद्यार्थी त्यांच्या काळामध्ये घडले गेले. असं म्हटलं जातं की छाया मन्यंश कुर्वंती तिष्ठन्ति स्वयमातपे फलानपि परार्थाय वृक्षा हा सत्पुरुषा इव. संस्कृत सुभाषित असं आहे की स्वतः उन्हात राहून वृक्ष आपली फळं फुलं लोकांना देत असतात, जनकल्याण करत असतात आणि स्वतः उन्हाचा ताप सहन करत असतात. एम पी देशमुखांचं तसंच आहे. मी इयत्ता आठवीत असताना मला ते गणित शिकवायला होते. त्या काळामध्ये त्या विद्यालयाचे प्राचार्य होते श्री पी कुलकर्णी सर आणि मग ढाणे सर, मटाले सर, सौ कुलकर्णी, ओझर्डे मॅडम, अशा प्रकारचा शिक्षक वर्ग त्या काळामध्ये होता. शिरूर तालुक्यातील न्हावरे आणि करडे हे दोन्ही गावं आणि जवळजवळ संपूर्ण शिरूर शिरूर तालुका हा दुष्काळग्रस्त होता त्या काळामध्ये. आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांचे वडील पर्वतराव देशमुख आणि मातोश्री विठाबाई यांनी अत्यंत कष्ट करून त्यांचं आणि त्यांचे धाकटे बंधू शामराव पर्वतराव देशमुख या दोघांचंही शिक्षण केलं. आणि शामराव पर्वतराव देशमुख यांनाही माणिकराव पर्वतराव देशमुख म्हणजे एम पी देशमुख यांनी शिवाजी मराठा सोसायटीमध्ये नोकरीस लावली. त्यावेळेला त्या संस्थेचे मानद सचिव सातव साहेब, विठ्ठलराव सातव साहेब हे होते. ते काही काळ पूर्वी पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांच्याशी सलोख्याचे संबंध असल्यामुळे आणि त्यांचं शिक्षण आईवडिलांनी केल्यानंतर शामराव देशमुख यांचं शिक्षण सरांनी केलं, एम पी देशमुख यांनी केलं आणि त्यांना नोकरीला लावण्यासाठी प्रयत्न केला. त्यांच्याकडे पाहून सातव साहेबांनी त्यांना सेवेत घेतला आणि पुढे कार्यालयीन अधीक्षक म्हणून शामराव देशमुख हे सेवानिवृत्त झाले. शामराव देशमुख हे त्यांचे बंधू होते, पण त्यांनी त्याचबरोबर ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये नोकरी करत असताना त्या जिल्हा शिक्षण मंडळाचे ते आजीव सदस्य होते. त्याचबरोबर शिवाजी मराठा सोसायटीचेही आजी आजीव सदस्य होते. या काळामध्ये जिल्हा शिक्षण मंडळात काम करत असताना त्यावेळेला ते देहूरोडला असताना जिल्हा शिक्षण मंडळाचे सचिव, उपसचिव श्री जगताप साहेब, शामराव जगताप साहेब यांचे ते सहकारी होते. आणि त्याच काळामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेने सेवकांची सहकारी पतसंस्था स्थापन केली आणि पतसंस्था स्थापन केल्यानंतर त्याचं सचिव म्हणून, सेक्रेटरी म्हणून काम करण्याची जबाबदारी घोलप साहेब आणि जगताप साहेब या दोघांनी त्यांच्यावर सोपवली आणि अनेक वर्ष उत्तम काम करून त्यांनी ही संस्था भरभराटीस आणली. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या त्या काळातल्या सेवकांना किंवा लोकांना, शिक्षकांना, प्राध्यापकांना फारसे पगार नसायचे, तनखा नसायचा. मी त्या काळामध्ये सेवेत होतो. मी एकोणीसशे या शिक्षण मंडळामध्ये सेवानिवृत्त दोन हजार सात साली झालो आणि एकोणीसशे एकाहत्तर साली सालापासून माझी सेवा सुरू झाली होती. तेव्हा पस्तीस वर्षे मी या संस्थेत सेवा केली आणि विशेष म्हणजे माणिकराव देशमुख किंवा देशमुख सर हे यांचा जसा मी विद्यार्थी आहे मल्लिकार्जुन विद्यालय नावऱ्या या शाखेचा, तसेच नवभारत हायस्कूल शिवणे येथे मी आणि ते आम्ही सहकारी म्हणूनही काम केले. म्हणजे योगायोग असा की त्यावेळेला पी कुलकर्णी सरही आमच्या मल्लिकार्जुन विद्यालयाचे मुख्याध्यापक होते. त्यांच्या हाताखाली मला काम करण्याचा, विद्यार्थी म्हणून जसं मी शिकलो तसा त्यांच्या हाताखाली शिक्षक म्हणून काम करण्याचा योग आला. आणि त्याचबरोबर के पी ढाणे सर आणि एम पी देशमुख सर हे दोन्ही माझे शिक्षक माझे नवभारत हायस्कूलमध्ये सहकारी होते. अर्थात अत्यंत उत्तम शिक्षक म्हणून त्यांची गणना करावी असे एम पी देशमुख होते. गणितात सिद्धहस्त असलेले शिक्षक, विद्यार्थ्याला जास्तीत जास्त गणितामध्ये मार्क्स कसे पडतील, कारण त्या काळामधला सर्वात अवघड आजही सुद्धा गणित हा विषय समजला जातो आणि त्यामध्ये मुलांची प्रगती कशी होईल हे तळमळीनं शिकवणारे शिक्षक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अर्थात शिक्षण सेवक शिक्षक सेवक पतसंस्थेचं काम त्यांच्याकडे सोपवल्यानंतर ज्या व्यक्तीची गणितात प्रगती आहे तीच व्यक्ती या कामामध्ये होती आणि त्यावेळेला त्यांचे सहकारी होते दत्तात्रय खळदकर, शितोळे, धर्माधिकारी आणि सेवक कुदळे. या सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी उत्तम प्रकारे या पतसंस्थेचं काम केलं. बराच काळ शामरावजी जगताप साहेब संस्थेचे जसे उपसचिव होते तसेच या पतसंस्थेचे अध्यक्ष होते. त्यांच्या हाताखाली किंवा त्यांच्याबरोबर एम पी देशमुख सर काम करत होते आणि या दोघांच्या काळामध्ये ही शिक्षक सेवक पतसंस्था भरभराटीस आली. आणि त्या काळामध्ये शिक्षकांना किंवा सेवकांना फार पगार नसायचे, कर्ज उपलब्ध होण्याची काही सोय नव्हती त्या काळामध्ये. अशा काळात आपल्या शिक्षकांची गरज भागावी, कारण प पेमेंट पगार त्यावेळेला दोनशे, तीनशे, शंभर अशा प्रकारचे अल्प पगारामध्ये शिक्षक नोकरी करायचे. त्यांना कुठलीही खरेदी करता येत नसायची. तेव्हा जीवनावश्यक काही वस्तू लागतील किंवा ज्या गोष्टी संसार उपयोगी असतील त्या खरेदी करता याव्यात म्हणून या पतसंस्थेने सेवकांना कर्ज देण्याची सोय केली. आणि अशा प्रकारे त्या निमित्ताने अनेक लोक पुणे जिल्हा शिक्षण मंडळात, एम पी देशमुख हे नाव पुणे जिल्हा शिक्षण मंडळात सर्व शाखामध्ये प्रसिद्ध होतं. कारण कर्ज मंजूर करताना कर्ज मंजूर करण्याची जबाबदारी त्यांनी आपल्याकडे घेतलेली होती. त्या शिक्षकाची पात्रता पाहून, त्याच्या असलेले शेअर्स पाहून त्याला त्वरित कर्ज कसं मिळेल या प्रकारची सेवा त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. जगताप साहेबांचं त्यांना कायम मार्गदर्शन होतं आणि घोलप साहेब त्यावेळेला संस्थेचे मानद सचिव आणि मामासाहेब मोहोळ हे अध्यक्ष होते. अशा प्रकारच्या चारित्र्य संपन्न माणसाच्या हाताखाली काम करून या संस्थेची त्यांनी भरभराट केली. अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं. तेव्हा शैक्षणिक कार्यात त्यांचा फार मोठा सहभाग आहे. त्यांचं गाव मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि या शैक्षणिक कार्याशी ज्यांचा जो संबंध येतो ते भैरवनाथ विद्यालय करडे, इथे शाळा नव्हती पूर्वी, हे विद्यालय त्यांनी स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यावेळेस जगताप साहेब उपसचिव होते आणि घोलप साहेब सचिव होते आणि त्या काळामध्ये हेही संस्थेचे सभासद होते. त्यांचे बंधू शामराव देशमुख आणि त्यांनी आपल्या गावामध्ये मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी. एक तर त्यांना त्या काळातल्या मुलांना शिरूरला जावं लागायचं किंवा न्हावरे येथे शिक्षणासाठी यावं लागायचं. तेव्हा दोन्हीच्या मध्ये हे गाव न्हावरे आणि शिरूरच्या असल्यामुळे आणि गावामध्ये शाळा नव्हती, सातवीपर्यंत शाळा होती. आपल्या येथे विद्यालय स्थापन करण्यासाठी त्यांनी गावकऱ्यांना घेऊन साहेबांना, घोलप साहेबांना, जगताप साहेबांना विनंती केली आणि पुढे त्यांनी ती मान्य करून इथे भैरवनाथ विद्यालय करडे ही शाखा सुरू झाली. आज त्याची उत्तम अशी इमारत आहे. ग्रामस्थांनी शाळेला जागा दिली आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने त्यांना त्या शाखे त्या जागेवरती उत्तम अशी इमारत उभी केलेली आहे. आज ती शाळा शिरूर तालुक्यामध्ये भरभराटीस आलेली आणि अत्यंत उत्तम गुणांनी विद्यार्थी पास होतात अशा प्रकारची त्याची ख्याती आहे. याचबरोबर सेवानिवृत्त झाल्यानंतर साधारणपणे ते एकतीस मे एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये ते सेवानिवृत्त झाले. यावर्षी एकोणचाळीस वर्षे सेवा त्यांनी केली संस्थेची आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा संस्थेने त्यांच्यावर काही जबाबदारी सोपवलेली होती की सेवानिवृत्त जरी झालं तरी त्यांच्या सेवेचा संस्थेला लाभ व्हावा. ते शिवाय जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य असल्यामुळे त्यांना मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे व भैरवनाथ विद्यालय करडे येथील शाळेच्या शाळा समितीवरती सदस्य म्हणून ते शिरूर तालुक्याचे आमदार अशोकरावजी पवार यांच्याबरोबर कार्यरत होते. तेव्हा अशा प्रकारचं जीवन खूप मोठा दीर्घकाळ असं त्यांना आयुष्यही परमेश्वराने शहाऐंशी वर्षाचं आयुष्य दिलं. या काळामध्ये एक शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करता करता अनेक लोकांचं कल्याण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माझ्यासारखे अनेक विद्यार्थी या संस्थेमध्ये प्राचार्य झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, सर्व क्षेत्रामध्ये त्यांचे विद्यार्थी दिसून येतात. आणि त्या करडे गावाची हायस्कूलची स्थापना त्यांनी केली, भैरवनाथ विद्यालयाची. त्या शाळेतूनही हजारो विद्यार्थी शिकून आपल्या पायावरती उभे राहिले, जीवनामध्ये यशस्वी झाले. तेव्हा गावातील अनेक कार्यक्रमात, कार्यामध्ये त्यांचा नेहमी सहभाग असायचा. यात्रा जत्रा असो किंवा शाळेच्या बाबत काम असो, तेव्हा ते नेहमीच अग्रभागी असायचे. आणि संपूर्ण आयुष्य त्यांचं सुरुवातीला वाघोली, काही काळ फक्त नावऱ्यात होते, त्यानंतर आजपर्यंत त्यांचं पुण्यामध्ये वास्तव्य होतं. जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षे त्यांनी जसं शाळेत काम केलं तसं पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेत काम केलं आणि एक स्वच्छ प्रतिमेचा माणूस अशा प्रकारची त्यांची प्रतिमा शेवटपर्यंत राहिली. मला आठवतंय की कर्ज मंजुरीसाठी कर्ज अर्ज दिल्यानंतर मग त्यावेळेला तर फोनची सोय नसायची, परंतु ते गणेशपेठेमध्ये सातववाड्यात त्यावेळेला राहत असायचे. तिथं लोक यायचे. संपूर्ण पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे लोक या कामाच्या निमित्ताने त्यांच्या घरी यायचे, परंतु घरी आलेल्या माणसाला चहापान केल्याशिवाय कधी त्यांनी सोडलं नाही. अशा प्रकारची एक सद्भावना, एक सद्वृत्ती त्यांच्या अंगी होती. आपल्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपला उपयोग व्हावा हे नेहमीच त्यांना वाटायचं. आणि माझ्यासारखे अनेक विद्यार्थी आणि योगायोगाने आम्ही दोघांनी बरोबर पुढे ते सेवानिवृत्त होत असताना शिक्षक म्हणूनही मी त्यांच्याबरोबर काम केलं, तिथंही मला त्यांचं मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थी दशेमध्ये आमचं शिक्षण होत असताना त्यांनी आम्हाला मार्गदर्शन जसं केलं तसंच शिक्षक असताना सुद्धा ते वयाने मोठे होते, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन लाभायचं. अनेक विद्यार्थी त्यांनी आपले पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये, कारण ते आजीव सदस्य होते, घोलप साहेब, जगताप साहेब यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते, त्यामुळे शिरूर तालुक्यातले आणि ओळखीचे अनेक विद्यार्थी त्यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये आणि तसंच सातव साहेबांचे चांगले संबंध असल्यामुळे श्री शिवाजी मराठा सोसायटी याही संस्थेचे ते सभासद होते. तिथेही अनेकांना त्यांनी सेवा मिळवून दिली. आणि अशा प्रकारे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती उपकारे असं संपूर्ण जीवन त्यांनी खर्च केलं. त्यांच्या पाठीमागे त्यांचे बंधू, त्याचबरोबर तीन बंधू हयात आहेत. त्यानंतर मुले, मुली, नातवंड असा मोठा देशमुख परिवार. कारण हे कुटुंब म्हणजे इतिहास प्रसिद्ध पुणे जिल्ह्यातील करडे गावचा हांडे देशमुख परिवार आणि या परिवाराची ख्याती संपूर्ण शिरूर तालुक्यात आहे. सर्व नातेसंबंधांना ते गेल्याचं दुःख तर झालं, तेव्हा त्यांना या निमित्ताने आज मी आदरांजली वाहून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.